वापरावा. तुम्ही पहा राजकारणी लोक पहा, अख्खं राष्ट्र धुवून खात्यात, पण प्रिय मतदार बंधू भगिनीनोच म्हणतात. शिका त्यांच्याकडून, शिका. हो हो, ज्या पोरांना ते प्यायला शिकत असतात त्यांना म्हणतात ते युवक संघटन आहे. शिका त्यांच्याकडून. राजकारणी माणसाकडून काहीच घेऊ नका, पण दोन गोष्टी घेत जा. प्रचाराच्या काळात एकमेकाला लगामा सगळं गोडे लागतात, पण दिवसा रात्री एकाच कोंबडी उकवतात. शिका झाली का त्यांची गच्ची दारादारी कधी? आणि आपलं येडं म्हणतं मी त्याची गाडी वाहून जाऊन देणार नाही. काय <laughs> अरे जाणारच आहे तर चिंता करायला. दुसरं उत्तर, येताना काय आणलं नाही, जाताना काही न्यायचं नाही, मधलं आपलं नाही. चिंता करण्यासारखं काय असं? येताना काय आणलं नाही, जाताना काही न्यायचं नाही, मधलं आपलं नाही. बंगला आपण बांधलाय, झोपती सुनन पोऱ्या, आपला मुक्काम जिन्यात, एवढी तर अक्कल आहे आपल्याला. मग अगोदर जिना बांधायचा, हालकटा बांधा कसं बांध मला. आपले डोळे गेले आणि टीव्ही चालू झाला, काय उपयोग त्याचा? आपली गुडघे गेले आणि दिंडी निघाली, पडला ओट्या लिंबाखाली. सांगा देवाला मरत असाल. चित्रपट रंगात आला, प्रिय कर प्रियशीच्या गळ्यात हात घालायचा टाइम आणि लाईट गेली. तू आय त्यानं रिमोटच आणलं भेटीला. काय एकदा वेळ निघून गेल्यावर काय, जोपर्यंत तुमचा खिस्सा गरम येतो. अहो गडी देखणार लय पण गडी नाही, काय उपयोग त्याचा? गडी देखणार लय हो, गडी देखणार लय पण गडी नाही, काय उपयोग त्याचा? यादी ऐका. सांगा कीर्तनात बसलेल्या माणसाने दोन प्रश्नाची उत्तर द्या. बसलेल्या कोणत्याही माणसाने मला सांगावा का मी पोराच्या हुंड्या पैशावर एक गुंठा जमीन घेतली, एक एकर देणार त्याला करबोट, ते पैसे रश्यातच जाणार, खंब्यात आणि डिजेतच जाणार. आणि कोणत्याही माणसाने मला सांगावा का मी मतदानाचे पैसे घेतले आणि स्लॅब टाकला, पुढचं घर मी पुरं करणार, वास्तुशांती फुकाट करणार. बोल जगात बाकी काय सत्य आहे आणि काय चिंता करून करायचंय? हे तुम्ही आणि मी रात्रंदिवस लबाड्या करून इस्टेट कमवली, काय मागच्याला घेणं आहे? बरं किती कमवाल, किती कमवाल? चार लाख तीस हजार माणसं होती रावणाच्या घरात, चार लाख तीस हजार. पार्टी काय दुबळी होती? ऐंशी हजार बायका होते, एक लाख पोर होते, सव्वा लाख नातू होते, सव्वा लाख फंतू होते, सप्तकोटी घरे कांचनाची होती, सात लक्ष तांब्याची होती, सात लक्ष काशीची होती. आणि पुरी लंका मेला रावण. मग दीड एकर का वाल्यानं काय येड्यावानी करावा? मग मेला महाराज, पण प्रसंग आहे का, रावण मेला जाऊ द्या, पण बिचाऱ्याच्या तोंडात घालायला सोन्याचा मणी नव्हता. सोन्याची लंका, मणी नाही. तो टन घातला असता ना, टन, एक टन जरी सोनं घातलं असतं रावणाच्या तोंडात तरी जमलं असतं, पण मणी नव्हता घालायला. कवडी गेली नाही. लाल कांद्याचे पैसे झाले, सासऱ्याने ट्रॅक्टर घेतला. सुनबाई म्हणली मा पाय लागला, ट्रॅक्टरच आला. आता तो पाय जर इतका चांगला होता तर तुझ्या बापाला जप्तीची नोटीस का आली? दोन भाऊ वायले निघले, थोरल्यानं जेसीबी घेतला. जेसीबी धाकटा मोरीत आंघोळ करीत होता. बायकोनं उघडा वडीत आणला बाहेर आणि त्याला म्हणली पाय पाय पाय, एकत्रपणा ढापलं ना आता बाहेर काढलं. तुम्हाला पाहतो पण अंडर पॅन्ट पिळू दे ना, गार असलो मी. एवढा मोठा लंकेचा रावण म्हणून चिंता करायची नाही. अभंगातला दुसरा मुद्दा संपला. आणि चिंता करायला आपल्या हातात काही? एवढे आंदोलन झाले, मोर्चे झाले, मग आपली केस का पिकली? घातलं कोणी आंदोलन? नैसर्गिक गोष्टीवर माणसानं अतिक्रमण करायचं नाही. उत्तर सांगू, फाल्गुन महिना आलाय, दोन दिवसावर होळी आली. फाल्गुन पौर्णिमेचा चंद्र जमिनीवर पडला का जमिनीतली ताकद वाढायला सुरुवात होती. कधी ध्यानात? मग ज्यावेळेस बागायती जमीन नव्हत्या, कोरडाऊ शेती होती, तेव्हा लोक होळीला बैलांकडून शेती नांगरून ठेवायची. का? खालची ढेकळं वर आली का त्या सूर्यप्रकाशाची किरण. कारण माहिती का? तेव्हा वसंत ऋतू येणार आहे. आणि वसंत ऋतू जेव्हा येईल तेव्हा झाड, ऐका नीट, वसंत ऋतू जेव्हा येईल तेव्हा प्यायला पाणी नसलं तरी चालेल, वड्याला पाणी नसलं तरी चालेल, पण झाडाला पालवी फुटल्याशिवाय राहत नाही. हे शास्त्र ज्ञानोबारायाने सातशे वर्षापूर्वी तेराव्या अध्यायात लिहून ठेवलं. वसंताचे रिझवणे झाडाचे सांजेपणे. वा, ज्ञानोबाराय म्हणले वसंत ऋतू आलाय, आता आंब्याला बहर तिथे काय मीटिंग घ्यायची का?
येणार.
हा. आणि माणसं म्हणता <laughs> आपण बांधला बंगला, आपल्या बापाला नाही जमला, आपण बांधला, सासरवाडीचा आधार होता, साडूचा ऍक्सिडेंट झाला होता, मेवणीला कोणता आधार नव्हता, आपण बांधला, आपल्या बापाला नाही जमलं. मग ऐकणारी माणसं विचार करते याच्या बापाला जर जमलं नसतं. चिंता करायचीच नाही ना महाराज. कशावरून चिंता करायला आपल्या हातात काही नाहीच आहे. संख्या वाढली. दहावा सुद्धा आता लोक दहाव्या दिवशी घालायचं नाही म्हणले, मग पाचलाच उरकून घ्या. म्हणजे इतकी भिकार अवलाद पैदा झाली. मला का रे बा म्हणे भाऊबंदाशी लग्न आहे, मग करा. मग पाचव्या दिवशी जर तुला दहावा करायचा आहे तर तू न साडेचार महिन्यात बाहेर का आला नाही? तुला घाई होती ना. बिचारीनं रक्ताचं पाणी केलं, हाडाची काढं केली, स्वतःच्या गळ्यातले दागिने मोडून मुलं बाला मोठे उभे केले. तुम्हाला थोडीशी पेमेंट वाढली, सासरवाडी थोडी चांगली मिळाली, हलकट माणसं तुम्हाला मानायला लागले म्हणजे तुम्ही शास्त्र सोडून द्यायचं. थोडंसं समाज मानायला लागलं म्हणजे गेलं शास्त्र बॉम्बाला मोबाईल सगळं. अहो, हा समाजाचं काय घेऊन बसले? तुमचा खिस्सा गरम येतो वर हे जग आहे, आणि तुमच्या मनगटात ताकद येतो वर हे जग आहे. एकदा गुडघे टेकल्यावर तुम्ही रामराम घालून पहा कोण कोणाचं आहे. अरे फक्त म्हणायला झालं मग मला पाच वाजता लय लोक फोन करतात, प्यायसाठी करतात, हरिपाठासाठी थोडंच करतात. पुढं बसायचं मग असं असं कुठं चालतं का? अहो, तासाच्या बाहेर पडलेलं बी कोळपाया तकलीफ करतं.
पण पोसात लई. माझी भाषा थोडी जे मुडाहुणी बीज काढले, निर्वाळीय भूमी पेरले, ते सांडी विखुरी गेले, ते काही शास्त्रात पाळायचं नाही असं नाही. सुधारले लोक, सुधारले. आता लोकांनी एक नवीन शब्द काढलाय, जग बदललं. काय डोंबलं बदललंय. धोतर गेलं आणि पायजामा आला, पायजामा गेला आणि जीन आली, जीन गेली आणि बरमुडा आली, आणि हळूहळू लोक मोकळी होत आली. सुधारली लोक. बावळ्याचा बाजार नाही तर गड्यांनी मिशा काढायच्या आणि बायकांनी चपला घालून चपात्या करायच्या, गड्यांनी बुटं घालून जेवायचं, पुरणी पोरांचे कपडे घालायचे, दोन चार इंग्रजी वाक्य बोलायचे, बापाची जमीन इकायची आणि माझ्या हाणायची. सुधारलं जग, सुधारलं. आतली चड्डी नाही काही ना, सहा हजाराचा मोबाईल आहे हातात आणि आतली चड्डीच नाही, चैन उघडी ना आतूनही मोकळा, कायम रेंजमध्ये, कधीच कवरे क्षेत्राच्या बाहेर नाही. सुधारलं जग. सांगा मला, कीर्तनात बसलेले सगळे पुढारी लोक, तुम्हाला जर वृद्धाश्रमाच्या उद्घाटनाला रिबीन कापाय बोलावलं, तुम्ही भाषण काय करणार? तुम्ही म्हणणार का याची भरभराटी हो ना? तुम्ही म्हणणार का ही काळाची गरज आहे? तुम्ही तुम्ही म्हणणार का हे विकासाच्या दृष्टीनं उचललेलं ठोस पाऊल आहे? वृद्धाश्रमाच्या उद्घाटनाला एकच भाषण करा सगळे पुढारी, जितक्या जोरात सुरू केला तितक्या जोरात बंद करा. आपल्याकडे वृद्धाश्रम असावा. नऊ महिने तिने कुशी, कुत्र्याला बिस्किट आहेत, काहींच्या बापांना भाकरी नाही, काहींचे कुत्रे गाडीत हिंडत त्यात कुत्र्याबरोबर. काहींच्या बायका सासरेशी बोलत नाही, टॉमीशी बोलती, टॉमीशी, कुत्रेशी गप्पा हाणती. तरी तिचा नवरा म्हणतो आमचा टॉमी घरी असलो पप्प्याच्या आईचा फुल टाइमपास होतो. सुधारली लोक. एक वाक्य ध्यानात ठेवा, ज्या दिवशी आईच्या गालावर हसू राहील, बापाच्या चेहऱ्यावर समाधान राहील आणि प्रत्येकाच्या हृदयात हिंदू धर्माबद्दल आदर राहील, त्या दिवशी जग सुधरेल. काय धर्म कळला आम्हाला? शिवजयंतीला नाईन्टी हाणायची, शिवजयंतीला नाईन्टी, शिवाजी महाराज की जय, भोंगळा करून हल्ला पाहिजे नालायक. धर्म पाळायचाच नाही, फक्त घमेंडीत जगायचं. पाया पडून सांगू, घमेंड कशाची करा, लय दिवस टिकत नाही. तिला काही काळ आहे, तेवढ्या काळापुरती ती चालती, जिरती जिरती जिरती. दोन वर्षापूर्वी आपल्याकडे जागेवर डाळिंब होतं, बाराशे रुपये दोन हजार रुपये जाळी. माणसंच भांबावली. एकादशही नाही, सोमवारही नाही, कायम डोळे लाल. बायकोला स्कूटी, पुरीला लुना, बापन पोरं धाब्याव, डोळे लाल. देवाने मीटिंग घेतली, यांना आकळवलं पाहिजे. मग देवानं तेल्या नावाच्या रोगाला फोन केला, खंदूनच टाकली, स्कूटी गेली, उरली होती तार त्याची क्वार्टर प्याला मोकळा झाला. गावात लोकांची लग्न मोळा. देव येतो. जेव्हा पाच हजार रुपये कांदा होता मागच्या पंधरवाड्यात, अहो आपली चिंगळी होती.
लोकांनी पाच हजारांनी घेतली तेव्हा आपण चिंगळीवर जळत होतो. आता चिंगडी फुगली तर पंधराशे रुपये आली. आता तो सातशे रुपये होईल तेव्हा आपला कांदा वाफा सोडून बाहेर येईल. काय उपयोग त्यात?